नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News आपलं सर्वांचं स्वागत करतो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. देशातील अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असं हे विमानतळ आहे आणि अर्थातच या संपूर्ण परिसराच्या प्रगतीवर एक महत्वाचा त्याचा प्रभाव या ठिकाणी असणार आहे. असं असलं तरी या ठिकाणचा एक अतिशय महत्वाचा भावनिक मुद्दा जो अजिबात विसरता येणार नाही तो म्हणजे लोकनेते दिबा पाटील यांचं नाव या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यात यावं अशी मागणी येथील संपूर्ण आगरी कोळी कराडी समाजाची आहे. विमानसेवा सुरू होण्यापूर्वी हे नाव देण्यात येईल असं आश्वासन या ठिकाणी शासनाकडून देण्यात आलेलं आहे. असं असलं तरी विरोधकांचा मात्र यावर अजिबात विश्वास नाही. अशात एक महत्वाची अपडेट समोर येत आहे ती म्हणजे काही साईट्स आहेत जसे की विकिपीडिया असेल किंवा पेटीएम असेल, क्रिएटिव्ह असेल, यामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यासोबतच D B Patil international airport असं नाव दिसू लागलेलं आहे. ही केवळ एक टेक्निकल अपडेट आहे का किंवा या बाबतीत खरोखरच सरकार या ठिकाणी सकारात्मक आहे? खरोखरच येत्या दोन महिन्यामध्ये या विमानतळाला विमानसेवा सुरू होण्यापूर्वी लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात येईल का, या बाबतीतच आपल्याला फॅक्ट चेक करायचा आहे. आणि यासाठी आपल्यासोबत आज चर्चेला आहेत किरणजी पाटील.
नमस्कार.
गावठाण विषयाचे अभ्यासक म्हणून आपण त्यांना ओळखता. असं असलं तरी ट्रॅव्हल एजन्सी किंवा या संबंधित या ट्रॅव्हल क्षेत्रामध्ये त्यांनी काम केले असल्या कारणाने अनेक देशांमध्ये त्यांचा सातत्याने विमानसेवेच्या संदर्भात किंवा प्रवासासंदर्भात या ठिकाणी संबंध आलेला आहे. या त्यांनी जवळजवळ किती देशामध्ये आपण प्रवास केलेला आहे?
आतापर्यंत वीस बावीस देश मी फिरलेलो आहे.
म्हणजे आतापर्यंत वीस देश वीस बावीस देश ते स्वतः फिरलेले आहेत. निश्चितच हा सगळा प्रवास विमानाने झालेला आहे आणि किंवा बुकिंग असेल किंवा विविध या संदर्भातल्या गोष्टी असतील त्याविषयी त्यांनी अभ्यास केलेला आहे. या चर्चे अगोदरच जेव्हा मी त्यांच्याशी बोललो तर या सगळ्या बाबतीत देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात काही संदर्भ चेक केलेले आहेत किंवा वेबसाईट चेक केलेले आहेत आणि या सगळ्या बाबतीत त्यांनी निश्चितच विशेष माहिती घेतल्या कारणाने त्यांच्याकडूनच आपल्याला फॅक्ट चेक करायचं आहे. किरणजी, आपलं स्वागत आहे Prabhat Parv News मध्ये. बरं, ह्या सगळ्या चर्चा ऐकल्यानंतर खरोखरच शासन या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी खरोखरच सकारात्मक आहे का, किंवा या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एक प्रकल्पग्रस्तांना शांत करण्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत, या सध्या टेक्निकल अपडेट दिसतात, तो देखील एक त्याचाच भाग आहे असं म्हणता येईल का? तुमचा अनेक वर्षांचा अनुभव या क्षेत्रातला आहे, त्या जोरावर आपण काय सांगू शकाल?
नमस्कार. मी प्रथमदर्शी जाहीर करू इच्छितो की मी किरण पाटील, अध्यक्ष परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्था. मी जरी या विषयाचा गाढा अभ्यासक नसलो किंवा त्याच्या पलीकडे जाऊन अजून एक गोष्ट जी नेहमी पहिले जाहीर करतो, की मी कुठल्या राजकीय पक्षाचा प्रवक्ता म्हणून किंवा कोणाची बाजू घेण्यासाठी काही इथे बसलेलो नाही.
तरी बरोबर.
फक्त या क्षेत्रामध्ये जे काही रेफरन्सेस माझ्याकडे आले, काही माझे ओळखीचे मित्र आयटा म्हणजे इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन मध्ये कामाला आहेत, काही लोक एअर इंडियामध्ये काम करतात, काही ग्राउंड स्टाफ म्हणून मुंबई विमानतळावर कामाला आहेत, काही लोक आयटा कोडची कोडिंग करतात, अशा प्रकारच्या लोकांची चर्चा केल्यानंतर जी काही ऑथेंटिक माहिती माझ्या समोर आली, माझ्या फोनमध्ये जे आहे, जी नंतर मी तुम्हाला दाखवेलच, त्याच्या बेसवर मी माझं ते भाष्य करतो.
बरोबर.
जे माझं व्यक्ती स्वातंत्र्य ते मी फक्त प्रकट होतोय. इथे मी कोण उजवा आणि कोण डावा हे करण्यासाठी आलेलो नाही.
कोण सत्ताधारी कोण विरोधक,
आणि माझी माहिती जर चुकीची जरी असेल तर ती कोणी दुरुस्त करावी, त्यासाठी मी कधीही तयार आहे.
बरोबर.
बरोबर आहे. ही झाली डिक्लेरेशन समजा. आता राहिला विषय विमानतळ नामकरणाचा. जसं मी आधीच तुम्हाला बोललो का विमानतळ चालू होण्या अगोदर काही संस्था त्याच्याशी निगडीत असतात.
बरोबर
सर्वात प्राईम जी संस्था असते ती म्हणजे आपलं मंत्रालय, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया, जे मिनिस्टर ऑफ सिव्हिल एव्हिएशन म्हणजे नागरी उड्डाण मंत्रालयाच्या अंडरमध्ये काम करतं, ते D G C A, director general of civil aviation ते असतं.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे आयटा, इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन, जे ते एअरपोर्टला कोड देतात. बरोबर आहे. आता याची पद्धत अशी असते का विमानतळ नामकरणाची जी पद्धत आहे ती अशी असते का विमानतळ ज्या शहरामध्ये किंवा ज्या गावाच्या परिघामध्ये बनतंय त्याचंच नाव ते विमानतळ दिलं जातं. जसं गोव्याला जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याचं नाव आहे गोवा इंटरनॅशनल एअरपोर्ट दाबोलिम, कारण ते गावाचं नाव आहे दाबोलिम.
ओके
बरोबर आहे. त्याच्यानंतर नागपूरला विमानतळ आहे, त्याला पण नाव नागपूर इंटरनॅशनल एअरपोर्ट असंच दिलेलं आहे. भले त्याचं नंतर नामकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने झालंय, आपण ते सगळ्या जगजाहीर आहे.
ओके.
अजून एक छोटं उदाहरण असं देतो का जे पण म्हणजे जे जे काय गाव असेल किंवा आता गोव्याचा मोपा एअरपोर्ट आहे, त्याला पण नाव जरी समजा मनोहर एअरपोर्ट दिलं असलं तरी त्याचं जे नाव एरोड्रम लायसन्सवर जिथे आपण आता पुढे जाणारच आहोत त्याच्यावर आजही मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट हेच नाव आहे.
Mumbai मुंबई international airport. ओके.
म्हणजे इंटर त्याला समप असं करू शकतो आपण का ज्या गावामध्ये जे एअरपोर्ट होतंय त्या गावाचं किंवा त्या शहराच्या नावाने ते एअरपोर्ट बनतं
नाही, याचं कारण असं आहे की एक प्रकारे तुम्ही म्हणता की एकतर येणारे प्रवासी देश विदेशातनं येत असतात, इथल्या स्थानिक कल्चर त्यांना माहित असेल अशातला भाग नाही, परंतु जिथे जायचंय ते नाव निश्चितच माहित असलं पाहिजे, असा देखील संदर्भ एक म्हणता येईल ना.
येत असतात. कारण एअरपोर्टला ज्या वेळेला लायसन्स मिळतं ते ऍक्च्युली कुठल्या बेसवर मिळतंय, कुठल्या नावाने होणार आहे, कुठल्या जातीने होणार आहे, कुठल्या समाजाने होणार आहे, ते त्यांच्यासाठी महत्वाचं नसतं, आपल्यासाठी नक्कीच महत्वाचं, कारण आपल्यासाठी तो अस्मितेचा विषय आहे.
बरोबर आहे, अस्मितेचा विषय, बरोबर.
पण त्या एअरपोर्टच्या लायसन्सवर एरोड्रोम लॉंगिट्यूड आणि अल्टिट्यूड दिलेलं असतं. बघा तुम्ही कुठलंही तुम्ही चेक करा लायसन्स कुठल्याही एअरपोर्टचं सगळं अवेलेबल आहे.
ओके ओके
नवी मुंबई एअरपोर्टचं बघा ते लॉंगिट्यूड आणि अल्टिट्यूड दिलं असतं, म्हणजे अक्षांश रेखांश.
ओके ओके.
त्याच्यामुळे ते गावाचं नाव म्हणजे उद्या जर आंदोलन आपण असं केलं असतं ना, बाबा आम्हाला नवी मुंबई एअरपोर्ट नाही आम्हाला उलवे नाव पाहिजे, ते रास्ता पण ठरला असतं, कारण एअरपोर्ट उलव्याला होतं.
अरे बापरे.
बरोबर आहे. ठीक आहे, त्या बाजूला आपल्याला जायचं नाही. शहराच्या नावाने किंवा गावाच्या नावाने एअरपोर्ट होतो म्हणून नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट असं त्याला नाव पहिले दिलं गेलं प्रथमदर्शी.
बरोबर.
त्याच्यानंतर आयटाला किंवा मिनिस्ट्रीला किंवा जी काही एअरपोर्ट संचालन करणारी संस्था आहेत त्यांना विमानतळाला खाजगी काय नाव दिलं त्याच्यामध्ये स्वारस्य नसतं, त्याला महत्व पण नसतं. त्यांना काही महत्वाच्या गोष्टी असतात, त्यांना पाच किंवा सहा गोष्टी महत्वाच्या असतात. सर्वात महत्वाचं शहर कोणतं येते, दुसरं त्याचा आयटा कोड जो तीन अंकी असतो, मुंबईचा बॉम्ब आहे, कलकत्त्याचा सीसीओ आहे, दुबईचा डीएक्सबी आहे,
बरोबर. नाही, परत मध्ये मग मुद्दाम थांबवतो की आता एन I am हा नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचा M बरोबर ना?
N I M M N M I हा आयटा code,
N N M I तसाच म्हणजे मुंबई international airport BOM B O M, म्हणजे लोक नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं जे बोलतात ते कितपत
BOM, B O M BOM. हा, आता कोण काय बोलेल याच्यात आपल्याला जायचं नाही, आपल्याला फॅक्ट काय त्या बघायचे.
जायचं नाही.
उद्या जर खरोखरच
बरोबर. म्हणजे आता सुद्धा मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचं कोड बीओएमच आहे.
बीओएम जरी ते मुंबईचं बॉम्बेचं मुंबई झालं तरी कोड एम एम नाही झाला, तो बॉम्बच राहिला.
छत्रपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट असं आपण बोलत असतो, परंतु कोड तो बीओएमच आहे.
हो हो, कोड हा युनिक असतो, कधी बदलत नाही.
ओके, म्हणजे इथे जरी
जगाच्या पाठीवर असं कधी उदाहरण नाही. एकदा एअरपोर्टचा कोड जो दिला आयटानी तो कोड परमनंट राहतो, तो कोड कधीच बदलत नाही. उद्या वाढवणला जो एअरपोर्ट होतोय पालघरला, तिथे सुद्धा जो कोड दिला तो कोड शेवटपर्यंत तोच राहील.
ओके ओके ओके
आता हे झाली आयटाची, कोडचा विषय झाला संपला. त्याच्यानंतर दुसरा विषय त्याच्यामध्ये असा असतो, म्हणजे नियमावली जे जर गाव किंवा शहराच्या व्यतिरिक्त ज्या राज्यामध्ये जो एअरपोर्ट होतोय त्या राज्य सरकारच्या विधिमंडळाचा कॅबिनेटचा जर ठराव गेला का आम्हाला हे नाव याच्यासाठी रेकमेंड करायचं, आणि त्याला जर कॉम्पिटिशन नसेल, म्हणजे तीन चार नावांचे ठराव गेले वेगवेगळ्या सरकारांच्या मार्फत, वेगवेगळ्या लोकांनी भरपूर उठाव केलं की हाच नाव पाहिजे, एक समाजाला त्यांनी सांगितलं आम्हाला फलाना फलाना नाव पाहिजे, तर मग केंद्र सरकार कुठं तिथे संभ्रमात पडतं नक्की कुठलं नाव द्यायचं, कुठले नाव दिल्याने नुकसान होईल, लोक रस्त्यावर उतरतील, आणि कुठलं नाव न दिल्याने पण नुकसान होईल.
ओके हम्म बरोबर बरोबर बरोबर
पण इथे तसा विषयच नाही.
बरोबर.
इथे एकच प्रस्ताव गेलेला आहे, तो म्हणजे लोकनेते दिबा पाटील इंटरनॅशनल विमानतळ आम्हाला नाव द्यायचंय म्हणून. आताची जी सत्ताधारी आहेत ते तीन वर्ष आधी विरोधी पक्षात होते, त्यांचाही अट्टाहास त्याच्यासाठीच होता की दिबा पाटीलचं नाव द्यायला पाहिजे. आणि आता जे विरोधी पक्षात आहेत, जे सत्तेत असताना सुद्धा जे दिबा पाटलांचा ठराव उद्धव साहेबांनी केलेला होता, उद्धव ठाकरे मुख्य, हे थोडं राजकीय होतं, मला ते आवडत नाही भाष्य करायला, पण पटवण्यासाठी ते मला बोलावं लागेल.
आणि आता जे विरोधक आहे ते पण, परंतु आता ते प्रस्तुत आहे वस्तू मग शेवटला तो दिला होता त्यांनी नाव.
त्याच्यामुळं जे पत्र तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हे आरटीआय कधीच आहे, जून दोन हजार पंचवीस आहे. एक सामाजिक कार्यकर्त्यांनी सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीला आरटीआय मार्फत माहिती मागितली होती का नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी तुमचं कुठलं धोरण आहे ते जाहीर करा म्हणून.
ओके
त्यांनी लिखित मध्ये, ही कधीची उत्तर आहे, अठरा सहा दोन हजार पंचवीस, हे डीजीसीए म्हणजे डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन त्यांची सही आहे हे दोन हजार पंचवीस ला, म्हणजे आताची डेव्हलपमेंट.
ओके ओके
याच्यामध्ये त्यांनी एवढंच दिलंय का कुठलेही विमानतळाला नाव द्यायचं असेल तिथलं गाव किंवा शहराच्या नावाने दिलं जातं, परंतु तिथल्या राज्य सरकारचा ठराव दिला तर त्याचा विचार केला जातो.
ओके
नवी मुंबईच्या विमानतळासाठी आजपर्यंत महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचा एकच ठराव आलेला आहे, तो आहे लोकनेते D B Patil Navi Mumbai international airport.
असं ते आयटम दिलंय.
त्याच्यामुळं हाच विचारात घेतला जाईल, हाच आम्ही पुढे केंद्र सरकारकडे सॉरी पीएमओ कडे मंजुरीसाठी पाठवलेलं आहे.
ओके
हे उत्तर कधीच आहे? अठरा सहा दोन हजार पंचवीस.
ओके
त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठला असा संभ्रम राहायचा काही कारणच नाहीये, दुसरा कुठला ठरावच गेलेला नाहीये.
एक
त्याच्यामुळे काही लोक असं म्हणतात का बाबा रातोरात नाव दुसरं कोणाचं देतील तर मग नियम बाह्य करतील असं मला तरी वाटत नाही. जर कोणाकडे तसा खरोखर ठोस पुरावा असेल, काही छुपा ठराव केलेला आहे, तर त्यांनी तो दाखवा.
आता एक अजून एक मुद्दा आपल्याला चर्चेला घ्यायचा आहे की पाट्यांचा विषय खूप बोलला जात होता. म्हणजे आता की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अशाच पाट्या का लागलेल्या आहेत, जर लोकनेते दिबा पाटलांचंच नाव जर त्याला द्यायचे तर तसा उल्लेख पाहिजे होता किंवा उद्घाटनापूर्वी, आणि खरोखर ते द्यायला पाहिजे अशी लोकांची इच्छा होती, परंतु तसा कुठेही त्या पाट्यांवर कुठेच दिसलं नाही.
हा सागर,
तुम्ही वेळोवेळी प्रवास केलेला आहे, विमान प्रवास केलेला आहे, अशा वेळी खरोखर त्या पाट्या कधी दिसतात, नेमका कशा पद्धतीने असतं?
हा खूप हास्यास्पद विषय आहे सागर, कारण जे अशिक्षित आपले प्रकल्पग्रस्त असतात त्यांचा जे शिक्षित प्रकल्पग्रस्त आहेत ते नेहमी फायदा घेतात, त्यांना भरडलं, आपण त्याच्यात भरडले जातो. आता जे लोक नेहमी प्रवास करतात, ज्यांना हे सगळं माहिती आहे, ते सुद्धा लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेतात आणि लोकांना मिसगाईड करायला प्रयत्न करतात. हे संभ्रम मुळात राजकारणासाठी पसरवलं गेलं आहे. पाट्या, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही आता इथून मुंबईला निघा गाडी घेऊन, मानखुर्द पासून तुम्हाला पाट्या दिसतील, तुम्हाला कुठे छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टची पाटी भेटणार नाही. ती पाटी भेटेल कधी? जेव्हा तुम्ही कलीना क्रॉस कराल तेव्हा, एअरपोर्ट जवळ येईल तेव्हा. हे साईनबोर्ड आहेत, दिशादर्शक फलक आहेत.
ओके,
हे तर एवढंच असतं, कुठलीही वास्तू असू दे, विमानतळ, मंत्रालय, हॉस्पिटल, फायर ब्रिगेड, महानगरपालिका असे बोर्ड असतात. महानगरपालिका कार्यालय, तहसील कार्यालय, तिथे गेल्यानंतर असतं पनवेल तहसील कार्यालय, उरण तहसील कार्यालय, ठाणे तहसील कार्यालय. अगोदर साईन बोर्डवर फक्त त्या दिशादर्शक फलकावर कधीच त्या वास्तूचं नाव नसतं.
दिशादर्शक.
हे सोपट कॉमन सेन्स आहे, पण कुठेतरी लोकांना संभ्रम पसरवण्यासाठी गर्दी कशी वाढेल लोकांची त्यासाठी केलेला डाव असू शकतो.
अरे बापरे,
पण मला असं वाटतं की लोकांनी त्याच्याकडे व्यवस्थित नीट टेक्निकल मुद्द्यांकडे बघायला पाहिजे.
मी असं ऐकलंय की
मी जगभरात गेलो कुठे, आता मी रिसेंटली मागच्या आठवड्यामध्ये नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो. मी मुद्दाम जाऊन त्या पाट्यांचे फोटो काढले, जे तुम्ही आता स्क्रीनवर बघू शकता.
ओके
याच्यामध्ये अगदी एअरपोर्ट पासून चार किलोमीटर अंतरापर्यंत नागपूर विमानतळ, संभाजीनगर एअरपोर्ट एवढंच दिसतंय.
ओके
अजूनपर्यंत त्या दोन्ही कुठेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एअरपोर्ट किंवा छत्रपती संभाजी महाराज एअरपोर्ट अशी पाटी नाहीये. तशा पाट्या आहेत, पण त्या एअरपोर्टच्या आतमध्ये गेल्यावर किंवा एअरपोर्टच्या परिघामध्ये आल्यानंतर ती पाटी आहे. साईन बोर्ड कधी पण त्या लँडमार्कच्या नावाने असतात, त्याला कुठलं नाव दिलंय अशी पाटी नसते. जगभरामध्ये कुठेही जा, बघा तुम्ही, दुबई आहे, लंडन आहे, जिथे पण जेवढे एअरपोर्ट आहेत प्रत्येक ठिकाणी त्या शहराच्या नावाने किंवा विमानतळ, विमानतळ बाबा पंधरा किलोमीटर, विमानतळ दोन किलोमीटर, विमानतळ एक किलोमीटर, आणि मग त्या एअरपोर्टचे नाव असं बाबा दिबा पाटील एअरपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे.
बरोबर. आता मी काय म्हणतो, घोषणेच्या विषयी देखील आहे, म्हणजे आता हा देखील खूप सेन्सिटिव्ह मुद्दा असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे अगदी मुख्यमंत्र्यांनी देखील तशी घोषणा केली होती की बाबा लोकांना उत्सुकता आहे की विमानतळ म्हणजे सुरू झाल्यानंतर विमान प्रवास करतात करत असताना तुम्हाला ती घोषणा ऐकू येईल की बाबा लोकनेते दिबा पाटील म्हणजे इंटरनॅशनल एअरपोर्टवर आपलं स्वागत आहे, अशा पद्धतीची देखील घोषणा झाली पाहिजे, अशी लोकांची लोकभावना आहे. कदाचित मला माहित नाही नक्की काय असायला पाहिजे त्या बाबतीत, तर त्या बाबतीत काय माहिती आहे का तुम्हाला?
ती घोषणा होईल की न होईल हा गुलदस्त्यामध्ये, ज्या दिवशी विमान चालू त्या दिवशी समजेल.
ओके ओके ओके
पण आता डिक्लेरेशनचा विषय जो येतोय की
पण ते ते होणे म्हणजे त्यासाठी खरोखर कायदे परत आहेत त्या विषयीची. आता तुम्ही विमान विमान प्रवास करत असता तुम्ही मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, जिथे घोषणा होते का अशी छत्रपती शिवाजी,
नाही, एकदा ऑफिशियली हे नाव डिक्लेअर झालं, हो हो, तिथे घोषणा होते छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्ट मुंबईमध्ये आपलं स्वागत आहे, डॉक्टर बाबासाहेब एअरपोर्ट नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे,
अशी घोषणा कोण करत असते?
अल मख्तूम एअरपोर्ट दुबई अशी घोषणा तिथे पायलट स्वतः करतो की एअर होस्टेस करते.
ओके okay ओके ओके
त्याच्यात काही दुमत नाहीये. त्याच्यानंतर अजून सांगतो तुम्हाला, जेव्हा आपण तिकीट बुक करतो, बरोबर आहे, आता तुम्हाला मी दाखवतो, जर तुमची स्क्रीन इथे आली तर एक मिनिट बरोबर होईल, तुम्हाला स्क्रीन दाखवतो मी एवढं कॉन्फिडेंटली का बोलू शकतो.
ओके हा ओके आता ही कुठली साईट आहे दाखवा.
आता ही मोबाईलवर जर आपण गेलो, हे क्लिअर ट्रिप डॉट कॉम जे आहे इंटरनॅशनल साईट आहे, बरोबर आहे, याच्यावर जगभरातील लोक फ्लाईट बुक करतात.
ओके
याच्यावर तुम्ही जर गेलात क्लिअर ट्रिपवरून नवी दिल्लीवरून तुम्ही जर एन एम आय नाव टाकलं, इथे नवी मुंबई एअरपोर्टला यायचं, एन एम आय जो कोड आहे तुम्ही बघू शकता खाली D B Patil international airport नाव दिसायला लागलं, बरोबर आहे.
बरोबर.
ही झाली क्लिअर ट्रिप. आता एक आहे आपल्याकडं पेटीएमवर आपण फ्लाईट बुक करतो. पेटीएमवर जर तुम्ही गेलात, दिल्लीवरून जर तुम्ही एन एम आय टाकलं, एन एम आय जसं मुंबई टाकलं की छत्रपती शिवाजी महाराज येते, पण तेच तुम्ही जर खाली पुण्याकडे गेलं तर फक्त पुणे एअरपोर्ट होते, तिथे अजूनपर्यंत संत तुकाराम महाराजांचं नाव दिसत नाहीये, बरोबर आहे.
हम्म.
असे काही डेव्हलपमेंट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाबद्दल झालेलं आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय का कुठेतरी पेंडुलम आपल्या बाजूने स्विंग करत चाललाय.
बरं मला बरं मला काय म्हणायचं माहिती आहे का, म्हणजे आता परत काही लोक जे पाहत असतील, हा व्हिडिओ पाहत असतील, ते म्हणू शकतील की नाही नाही हे म्हणजे प्रकल्पग्रस्तांना खुश करण्यासाठी तर ही लोक करणार नाहीत या या साईटचे नाही का?
आता आता सगळं याचं उत्तर मी एका शब्दात एवढंच देऊ शकतो की आपल्याला दिबा पाटलांप्रती अस्मिता आहे, आपल्या समाजाप्रती आपल्याला अभिमान आहे, पण या संस्था या ज्या वेबसाईट पैसे कमवण्यासाठी आलेल्या संस्था आहेत, ह्यांना काही कोणी असं कानात येऊन सांगणार नाही की तुम्ही बोलणे नाव द्या.
ओके
त्यांना कुठून तरी ते ऍक्टिव्हिटीज घडामोडी दिसत असतील, त्यांना तो कॉन्फिडन्स असेल, सरकारच्या विरोधात तर ते जाणार नाही.
तर म्हणजे एक गोष्ट
तरी पण ती लोक जर नाव फ्लॅश व्हायला लागली ग्रॅज्युअली हळूहळू सगळं. आता विकिपीडिया जी जगातली सर्वात मोठी संस्था आहे, विकिपीडिया तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, विकिपीडियामध्ये सुद्धा propose name for Navi Mumbai international airport आधी कोड दिसतंय एन एम आय आणि खालती D B Patil international airport असं नाव दिसतंय प्रपोज.
हो
मग ह्या सगळ्या घडामोडी बघता प्लस देशाचे पंतप्रधान शी जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब भेटले तेव्हा त्यांनी तिथे जाणून बुजून उल्लेख केला की स्थानिक लोकांचा विद्रोह होऊ शकतो जर आपण दिबा पाटीलचं नाव नाही दिलं तर, आणि तो खूप कळीचा मुद्दा आहे.
ओके
तेव्हा मोदी साहेबांनी त्यांना सांगितलं की हे जाहीर प्लॅटफॉर्म फडणवीस साहेबांना सांगितलेले, फडणवीस साहेब जाहीर प्लॅटफॉर्मवर बोलले, प्लस सगळे टाइम्स ऑफ इंडिया पण सगळ्या पेपरला त्यांनी इंटरव्ह्यू दिलेली आहे का पंतप्रधान नाही, पंतप्रधानांनी असं सांगितलं की जे नाव राज्य सरकारच्या ठरावामध्ये तेच नाव आम्ही फायनल करू.
ओके हो म्हणजे म्हणजे काय म्हणजे इथे एक आरोप विरोधकांचा, हे फक्त म्हणजे जेव्हा आता परत लोक परत आरोप करतील या गोष्टीवर सगळं, तर तुम्हाला कसं माहित ते जाहीर प्लॅटफॉर्मवर कुठे बोलले होते हे सांगा.
जाहीर प्लॅटफॉर्म म्हणजे सह्याद्री अतिथीगृहामध्ये ज्या वेळेला आरोप करणारी मंडळी गेली होती त्यांना तिथे जाहीरपणे त्यांनी सांगितलेले, वेगवेगळ्या पेपरमध्ये त्यांचे इंटरव्ह्यू छापून आलेले आहेत, वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर ते बोललेले आहेत.
ओके, बरोबर. म्हणजे ते
फक्त आता विरोधकांची किंवा प्रकल्पवासांची इतकीच मागणी आहे की याचा ऑफिशियल गॅजेट निघालं पाहिजे आणि ह्याबद्दल दुमत नाही, तसं निघालंच पाहिजे. का जोपर्यंत ते गॅजेट निघत नाही, पाठी जोपर्यंत लागत नाही, बोर्डिंग पास जोपर्यंत नाव छापून येत नाही तोपर्यंत आमचं समाधान होणारच नाहीये.
बरोबर नाही, म्हणजे आता या सगळ्या चर्चेवरून तुमचं शंभर टक्के ठाम मत झालेलं आहे की लोकनेते दिबा पाटील हे नाव या इंटरनॅशनल एअरपोर्टला लागणारच आहे, असं तुम्ही ठामपणे म्हणू शकाल का?
मला असं वाटतं जर दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टचं नाव डावलून दुसरं कुठलंही नाव, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ऑलरेडी आहेच, त्याच्यावरती अजून कुठल्या व्यक्तीचं नाव जर दिलं तर मग ते नियमबाह्य पद्धतीने सरकारला द्यावं लागेल, गन पॉईंटवर लोकांना वेठीस धरून द्यावं लागेल आणि त्या थराला सरकार जाईल असं मला तरी वाटत नाही.
आहेच. असं ओके. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, एकतर प्रपोज नाव हेच आहे आणि हे नियमानुसार सगळं चाललं आहे प्रक्रिया, म्हणजे सरकारची जी प्रक्रिया आहे ती संपूर्ण नियमावली फॉलो करूनच चाललेली आहे. जर त्यांना लोकनेते दिबा पाटील यांच्या व्यतिरिक्त नाव द्यायचं असेल तर त्यांना ती नियमावली डावलून करावं लागेल, असं तुमचं ते बेकायदेशीर असेल मग.
नियमावली डावलून करावं लागेल, डिक्टेटरशिप करावी लागेल, जनभावनेचा आदर न करता लोकांना गन पॉईंटवर ठेवून ते जबरदस्ती नामकरण करावं लागेल आणि तसं कुठलीही सरकार करेल असं आपल्याला वाटत नाही.
ओके, मग
आता दुसरी गोष्ट मी तुम्हाला काही रेफरन्सेस सांगतो कोर्ट्स बद्दल.
ओके, कोर्स
तुम्ही आपला तो विषय राहून गेला होता की बर्मिंगहॅम नावाचं एक शहर आहे इंग्लंडमध्ये, जिथे मी राहायला होतो दोन तीन वर्ष. ते एअरपोर्टचं नाव होतं बर्मिंगहॅम इंटरनॅशनल एअरपोर्ट.
ओके,
तिथे एक सोशल ऍक्टिव्हिस्ट होते,
बरोबर.
त्यांचं नाव तुम्हाला मी एकाच मिनिटात सांगतो. त्यांचं नाव त्या एअरपोर्टला द्यावं अशा प्रकारचा अट्टाहास सुरू झाला
कधीची गोष्ट ती?
दोन हजार आठ मध्ये. बर्मिंगहॅम इंटरनॅशनल एअरपोर्ट, तिथे एक सोशल ऍक्टिव्हिस्ट होता, शटल्सवर्थ त्याचं सरनेम होतं, नाव द्यावं म्हणून ठराव गेला आणि नाव देणं लगेच देण्यात आलं. पण त्याच वेळेला ओझी ओसबोर्न नावाचा तिथला एक गिटारिस्ट किंवा आर्टिस्ट होता, त्याचं पण नाव दिलं पाहिजे. मग तिथं राज्य सरकारने न्याय असा दिला तिथल्या सरकारने का नाव शटलवर्थ, बर्मिंगहॅम शटलवर्थ एअरपोर्ट असं नाव दिलं आणि ओझी ओसबोर्न जे आहे त्यांच्या नावाने तिथे एक पॅव्हेलियन चालू केलं, त्यांच्या नावाचं एक आर्टिस्टिक सेंटर चालू केलं. म्हणजे दोन्ही मागण्यांना त्यांनी न्याय दिला. आपल्या केसमध्ये कसं आहे, दुसऱ्या नावाचा प्रस्तावच नाहीये. जो होता दिवंगत लोक हिंदू बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचं, तो ऑलरेडी व्यापकच झालेला आहे.
ओके, बरोबर.
त्याच्यामुळे आपल्यामध्ये आता ती भीतीच नाही का दुसरं कुठलं नाव येईल, आलं तर मग ते प्रोसिजर फॉलो करून येणार नाही, ते हिटलरशाही करून डायरेक्ट दिलं तर.
एक एक गोष्ट आता तुम्ही बघा, हे संपूर्ण पॉझिटिव्ह तुम्ही बोलत आहात सध्या आणि निश्चितच या सगळ्या फॅक्ट चेक केल्यानंतर बोलत आहात तुम्ही, बरोबर.
हो बरोबर.
तरी देखील म्हणजे लोकांची जनभावना या ठिकाणी का दुखावली आहे, म्हणजे तो एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, की ज्या दिवशी विमानतळाचं उद्घाटन झालं त्यावेळी पंतप्रधानांनी लोकनेते दिबा पाटील यांचा अतिशय म्हणजे गौरव त्यांचे उद्गार काढले, तर त्यावेळी पंतप्रधानांनी दिबा पाटलांच्या विषयी गौरवोद्गार काढले, परंतु त्या नावाची घोषणा केली नाही असं त्या ठिकाणी आरोप या ठिकाणी करण्यात आले.
कारण बरोबर.
म्हणून कदाचित त्या सगळ्या गोष्टी झाल्या असे म्हणता येईल ना?
त्याचं कंपॅरिझन काही लोकांनी असं केलं की बाबा जेव्हा मोपा एअरपोर्टचं गोव्याचं उद्घाटन केलं तिथेच नरेंद्र मोदी साहेबांनी मनोहर एअरपोर्ट अशी त्याची घोषणा केली.
हा, बरोबर बरोबर.
त्याच्या मागे मला असं वाटतं का मे बी तेव्हा त्यांची टेक्निकल प्रक्रिया पूर्ण झालेली असेल.
ओके
आता इथे अजून टेक्निकल प्रक्रिया पूर्ण, कारण तुम्हाला एक सर्वात मोठं सांगतो जे राहून गेलं होतं, जगामधले जेवढे पण विमान आहेत त्यातनं eighty to eighty five percent विमानं मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे बोईंग, जी अमेरिकन कंपनी. राहिला मग एरोफ्लोट आहे किंवा मग एअरबस जर्मनीच्या कंपनी आहेत. तर सर्व विमानतळांचं जोपर्यंत बोईंगकडनं सेफ्टी ऑडिट होत नाही तोपर्यंत विमानतळ चालू करता येत नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे मे बी मी चुकीचा असू शकतो की आता आपण बोलतो तर आली असेल परवानगी, पण अजूनपर्यंत बोईंगचं ऑडिट झालेलं नाही.
ओके,
बरोबर आहे. मग अशा काही टेक्निकल मुद्दे बाकी होते त्याच्यामुळे मे बी दिलं असेल, पण घोषणा करायला हरकत नव्हती, करणं गरजेचं होतं.
म्हणजे लोक भावनेचा आदर कर,
ते का केलं नाही आता ते मोदी साहेबांना माहिती, पण ते केलं असतं तर मे बी हा सगळा जो संभ्रम होता,
हे चान्स मिळाला नसती, नाही म्हणजे ही चान्स मिळाली नसती विरोधकांना असं म्हणता येईल कदाचित.
हो चान्स नाही, पण मला तरी असं वाटतंय की प्रकल्पग्रस्तांनी कुठल्या मुद्द्याला जास्त महत्व द्यायचं हे जास्त महत्व आहे. नामकरण शंभर टक्के अस्मितेचा विषय ते झालंच पाहिजे, पण त्याच्याबरोबर इतर विषय सुद्धा चर्चा झाली पाहिजे, त्यासाठी सुद्धा आंदोलन झाली पाहिजे. जर दिबा पाटीलचं नाव दिलं तर आपली अस्मिता राहील, पण नाव लागलं आणि आपल्या नोकऱ्यांमध्ये, सहठेकेदारीमध्ये, सब कॉन्ट्रॅक्टमध्ये, रोजगारांमध्ये, स्वयंरोजगारामध्ये जर प्राधान्यच मिळालं नाही तर आपलं अस्तित्व नाही टिकून राहणार.
बरोबर. म्हणजे एक सगळ्यात महत्वाची बाब परत एकदा या ठिकाणी बोलायचं आहे की आज लोकनेते दिबा पाटील साहेबांची ओळखच कशामुळे आहे निश्चितच तर येथील प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळण्यासाठी, बरोबर. म्हणजे येथील स्थानिक प्रकल्पग्रस्तांची ज्या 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 समस्या होत्या प्रकल्पग्रस्त, ज्या ज्या समस्या होत्या प्रकल्पग्रस्त म्हणून, त्यामध्ये त्यांनी खरोखरच येथील लोकांना न्याय दिला. मग तो साडेबारा टक्केचा विषय असो, इतर एमआयडीसीच्या बाबतीतले त्यांची आंदोलन असो, किंवा सगळ्या बाबतीत त्यांनी वेळोवेळी आंदोलन केली आंदोलन केलेली आहे आणि त्यामुळेच येथील लोकांना त्यांच्याबद्दल अतिशय आदर आहे किंवा एक देवतुल्य त्यांना आपण मानत आहोत. नाव त्यांचं लागलं, परंतु त्यांच्यानंतरचे अनेक प्रश्न प्रलंबित असतात, त्या त्यासाठी देखील लोकांनी असाच आग्रह राहिला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं, बरोबर ना?
म्हणजे ही जी एनर्जी आपण फक्त नामकरणासाठी वाया घालवतोय ती इतर मुद्द्यांसाठी पण वापरली गेली पाहिजे.
ओके,
नामकरणाचा मुद्दा आपण पाच वर्ष गाजवला, सरकारला दबावात आणलं, सरकारचा ठराव गेला, आज सरकार सगळीकडे हळूहळू सकारात्मक पण दिसतंय.
तेवढाच दबाव.
मग ही जर एकी आता झालेली आहे तर माझी विनंती राहील सत्ताधाऱ्यांना पण आणि विरोधी पक्षाच्या लोकांना पण, कारण तुम्ही प्रकल्पग्रस्तांची ताकद तुमच्या पाठीशी आहे ती फक्त एका कामासाठी वाया न घालवता इतर मुद्द्यांसाठी सुद्धा आंदोलन करून त्यांना फक्त नामकरणामध्ये व्यस्त ठेवले तर उद्या विमानतळामधले सगळे रोजगार, सगळे नोकऱ्या, सगळ्या सहठेकेदाऱ्या त्या त्रयस्थ लोकांना गेलेल्या असतील.
ओके,
मग नुसतं नामकरण जर झालं तर सगळ्या लोकांचं समाधान होणार नाही, नाव लागेल पण मग लोकांना जो न्याय भेटला पाहिजे, जे खरे दिबा पाटलांना आदरांजली असेल ते आपल्याला देता येणार नाही.
बरोबर बरोबर.
ही मी सर्व नेत्यांना विनंती करेल. आणि त्याच्यानंतर मी एवढंच सांगतो, काही संभ्रम जो पसरला, आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की मोपा इंटरनॅशनल एअरपोर्टचा एरोड्रोम लायसन्सची कॉपी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मनोहर नाव कुठेच नाही, कारण त्याच्या एरोड्रोम लायसन्सवर सुद्धा मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट नावाने ते लायसन्स भेटले.
काय
जसं काही म्हणतात काय लायसन्सवर नाव नाहीये, लायसन्स हा नामकरणाच्या अगोदर मिळवला, त्याच्यामुळे त्याला ते नाव आलं.
ओके.
कुठल्याच एअरपोर्टला त्या एअरपोर्टच्या नावाने एअरड्रोम लायसन्स नाही. जे प्रस्तावित नाव असतं ते खूप नंतर लागतं, त्याच्या आधीच लायसन्सची प्रक्रिया पूर्ण झालेली असते.
नाही, मला मला काय सर खरं म्हणजे ना, म्हणजे आता एवढ्या टेक्निकल गोष्टी किरण पाटील यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहे. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या लोकांनी सांगायची आवश्यकता होती, आता मला असं वाटायला लागलं चर्चेनं. म्हणजे त्यांनी कोणी अभ्यासच नाही केला का असा या सगळ्या गोष्टींचा?
मला पाट्यांचा जास्त म्हणजे जो राग जो आला, जास्त संताप जो येतो तो पाट्यांमुळे जे राजकारण केलं, पाट्या ह्या साईनबोर्डच्या पाट्या असतात, त्याच्यामध्ये कुठे असं नाव वगैरे, आता काही लोकांनी सत्तर किलोमीटर लांब पाट्या लावलेले. ठीक आहे, लाव, प्रत्येकाचं प्रेम असतं, त्याबद्दल काही दुमत नाहीये, पण ज्याच्यासाठी करायला पाहिजे आंदोलन ते करत नाही. गावठाणाचा जो आपला मुद्दा होता, आपण गावठाणासाठी आज पाच वर्षापासून लढा देत आहोत, घरांना प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे, मालकी मिळाली पाहिजे त्याच्यासाठी. पण दुसरे आंदोलन जे असतात ह्याच्यासाठी पूर्ण ताकद लागली पाहिजे. पण आंदोलन कुठले? अदानीचे इलेक्ट्रिक मीटर नको, घरपट्ट्या कमी केल्या पाहिजेत. अरे घरच लिगल नाही तुमचं, उद्या घर जर कारवरून तुटलं तर घरपट्टी कशाची भराल तुम्ही? आधी घर लिगल झालं पाहिजे, नंतर आंदोलन शंभर टक्के घरपट्टीचं पण झालं पाहिजे. विमानतळ नामकरणासोबतच दिबा पाटील साहेबांना जर खरी आदरांजली द्यायची असेल, आणि दिबा पाटील ही विभूती व्यक्ती कोण होती, जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचवून नावानं पोहोचवण्यापेक्षा त्यांचं कार्य पण पोहोचलं पाहिजे. मग विमानतळावर एखादी त्यांची नावाने पॅव्हेलियन असणे गरजेचं आहे, किंवा आपलं आगरी कोळी समाजाचं एखादं शिल्प तिथं असलं पाहिजे ज्याने आपली संस्कृती दिसते, किंवा आपली जी खाद्य संस्कृती आहे.
ओके,
आता ते एअरपोर्टवर सगळे रिटेल शॉप लागतील, मॅकडोनल्ड्स, केएफसी, सगळे मोठे मोठे बर्गर किंग वगैरे लागतील, तिथे एखाद्या आगरी कोळीचा स्टॉल असू शकतो का? आपली खाद्य संस्कृती जगाला कधी दिसणार मग? तेव्हा तिथे व्हीआयपी इव्हेंट्स होतात, त्यावेळेला जे तुम्ही बघता का वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक नृत्य वगैरे असतात, त्यासाठी एखादी पॅव्हेलियन आपल्या समाजाला देता येईल का? याच्याबद्दल आंदोलन केली पाहिजे, याच्याबद्दल पण बैठका घेतल्या पाहिजे. त्याच्यानंतर पुढचं अजून जाऊन सांगतो की बाबा हे सगळं केल्यामुळं आपला समाज जो आहे तो पण जगाच्या चारी कोपऱ्यामध्ये पोहोचेल. दिबा पाटील त्या समाजाचे घटक होते, त्यांनी लढा दिला, ते पण जगापर्यंत पोहोचेल.
बरोबर.
नुसत्या नामकरणाने फक्त अनाउन्समेंट झाली म्हणून दिबा पाटलांची अस्मिता टिकली असं होऊ शकत नाही. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टीची जोड आपल्याला द्यावी लागेल आणि त्यासाठी आपली जी ताकद आहे ती वापरायला पाहिजे. आंदोलन नामकरणाच्या बरोबर ह्या गोष्टींसाठी पण आंदोलन झालं पाहिजे.
या सगळ्या मुद्द्यांवर आपण खरोखर परत एकदा आपल्याला चर्चा करायची, परंतु जे फॅक्ट चेक आपण या ठिकाणी करत होतो की खरोखरच लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळणार आहे याबाबतचे जे शासनाचं आश्वासन आहे ते खरोखरच कितपत सत्य आहे, या सगळ्या तथ्य आपण स्वतःच पाहिलेले आहेत. म्हणजे किरणजींनी जे आपण दाखवले, या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत, अगदी टेक्निकल माहिती देखील त्यांनी सांगितलेली आहे. हे सगळं फॅक्ट चेक केल्यानंतर आता तुम्हाला काय वाटतं या बाबतीतली तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.